नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक एकोणावीस डिसेंबर, आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर सात ते आठ लाईन या पिकअपच्या आहे आणि आठ लाईन या ट्रॅक्टरच्या लागलेल्या आहे माग पाठीमागे. बघूया आजचे काय बाजार भाव आहे. लिलाव चालू झालेला आहे. आज आपण दुसऱ्या लाईनीला आलो डायरेक्ट. बघूया काय बाजार भाव आहे आजचे. चला भाऊ बघू. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो आज?
तेरा एकावन्न.
तेरा एकावन्न. आज परत डाऊन झालं का?
हो ना, आज परत डाऊन झालं.
आज परत डाऊन झालेलं आहे मार्केट. तेराशे एक्कावन्न गेलेला आहे. चांगला कांदा आहे. काय भाव गेलो आज? काय भाव गेला आज?
पंधराशे नव्वद.
पंधराशे नव्वद. लाल कांदा आहे. काय भाव गेलो? एकोणावीसशे. कुठला आहे माल?
काय सांगू काय सांगू
सांगवी. बरं, एकोणावीसशे गेलेला आहे माल, बघू शकता. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. हा, काय भाव जायले? सोळाशे. कुठला आहे माल? वाघापूर. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. चांगला माल आहे, एक नंबर कांदा आहे. काय भाव गेलो आज?
सव्वीसशे.
काल काय जायला होतं?
सत्तावीसशे.
सत्तावीसशे. आज सव्वीसशे. आज परत डाऊन झालं.
ऐंशी रुपये कमी गेले.
ऐंशी रुपये. दिवसेंदिवस मार्केट परत कमी होऊ राहिलं. सव्वीसशे गेलंय. कांदा बघू शकता. कांदा आहे. काय भाव जायले हो आज? सोळाशे. कुठला आहे माल? शेडवेल कोरडा. सोळाशे गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. चांगला माल आहे, ड्राय माल आहे. काय भाव जायले?
एकवीसशे रुपये जाईल.
एकवीसशे. कुठला आहे माल?
हा, साखरीचं साखरी माहिती.
साखरी. बरं, एकवीसशे गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं? उळ
उळ म्हणजे चायना.
चायना का? बरं, चायनाचं बियाणं होतं. एकवीसशे गेलेलं आहे. क्वालिटी बघू शकता. लाल कांदा आहे. काय भाव जायले हो? दोन हजार. बरं, दोन हजार गेलेला आहे. लाल कांदा आहे. काय भाव जायले हो?
सतराशे.
सतराशे. बरं, सतराशे गेलेला आहे माल. पुढे बघू.
एकशे तीस आहे, दीडशे, बावीसशे सोळा.
हा काय भाव गेला हो? बावीसशे सोळा. कुठला आहे माल?
नंदुरबारचं.
नंदुरबार. बर, उळं कोणतं होतं बियाणं?
वायदरा. काय घरचं.
घरचं. बरं, बावीसशे सोळा गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले?
तेराशे बावन्न.
तेराशे बावन्न. बरं, तेराशे बावन्न जाईल. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले हो? का हो?
सोळाशे नव्वद हो.
सोळाशे नव्वद जायले.
आमच्या नंदुरबार मार्केट चांगला.
नंदुरबार. किती मार्केट तिथं?
वीस बावीस चालू आहे.
इकडे येऊन अजून कमी आहे मग तर.
मग कमी आहे ना, काय शेतकऱ्याचं भला होईल.
कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. एक साईज माल आहे. काय भाव गेलो? सोळाशे. कुठला आहे माल? दैवेल. बर, सोळाशे गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं याचं? गावरान. बर. गोल्टी काय भाव गेली भाऊ? गोल्टी सहाशे. बर. गोल्टी लाल कांद्याची बघू शकता. काय भाव गेली गोल्टी? अकराशे. बर, कुठला आहे माल? शिरवाडी वणी. बर, काय भाव जायले कांदा?
हा, दोन हजार ऐंशी गेला.
दोन हजार ऐंशी. कुठला आहे माल?
पुरी.
शेलूपुरे. दोन हजार ऐंशी गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? अठराशे. कुठला आहे माल?
सळसाने. बरं, अठराशे गेलेले. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता.
ठेवा लागला आता इंटरव्ह्यू.
काय भाव जायले?
सतराशे रुपये.
सतराशे. बरं, कुठला आहे माल?
भोपाने चांदवड.
चांदवड. बरं, मार्केट डाऊन आहे का आज?
मार्केट पुरा डाऊन झालेलं आहे.
पुरा डाऊन.
कधी उठणार आहे त्यांना? मार्केटचे भाव कधी वाढणार आहे त्यांना विचारून घ्या ना एकदा.
<laughs> तो
ते मग त्यांचं सरकार स्थापन झालं की नाही म्हणा तुमचं.
लिलावाला आले का विचारायचं ना तुम्ही.
त्यांना विचारलं ना मग कशी ते म्हणते आम्हाला सांगते ना, अरे हे काय चाललं अजून आधी बनायचे ते पैसे त्यांचे उधारे हे ते सगळं हं?
काय म्हणे?
काय कसं जगायचं शेतकरी ना आता?
बरोबर आहे ना, बरोबर आहे. भाव भरपूर कमी झाला.
तुम्ही काहीतरी सांगा, काहीतरी काढायला लावून सांगा मीडिया ते काही.
गोल्टी, सुपर गोल्टी, ड्राय माल आहे. काय भाव जायले? एक हजार पंच्याऐंशी. बर, लाल कांदा आहे. काय भाव जायले वा? एकवीसशे का? कुठला आहे माल? काळजी सांगवी. बरं, काय भाव जायले हो गोल्टी?
अकराशे बावन्न.
अकराशे बावन्न. बरं, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, चांगला माल आहे. काय भाव जायले बाबा?
सोळाशे ऐंशी.
सोळाशे ऐंशी. कुठला आहे माल?
बरोबर.
भरवी. बियाणं कोणतं होतं? चायना. सोळाशे ऐंशी गेलेला आहे माल, बघू शकता. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले?
काय बोलण्यासारखं काही राहिलं नाही ना कांद्यामध्ये.
नाही का? काय भाव जायले पण मग?
पंधराशे रुपये.
पंधराशे. भरपूर डाऊन झाला मार्केट. पंधराशे गेलेला आहे, बघू शकता. शेतकरी नाराज आहे. पंधराशे रुपये गेलेला आहे फक्त. काय भाव जायले हो?
सतरा एक्याऐंशी.
सतराशे एक्क्याऐंशी. कुठले?
दामणदार पिंपळे
कुठला?
पिंपळे साईडला.
पिंपळनेर. बरं, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो आज? सतराशे. बरं, सतराशे गेलेले. काय भाव गेलं? सोळाशे. बरं, आज आज परत डाऊन आहे काय?
आज पाचशे
खूपच डाऊन आहे, माझ्याच नाही माझ्याच नाही.
पाचशे ना, पाचशे ना परत डाऊन झाला आज ना.
काल एकवीस राहिला थांब.
हा एकवीसशे
आता असं वाटत त्या परत ठेवा.
<laughs> पडे ठेवलं ते बरं पडलं असं का असल्यापेक्षा.
हा मग तेच ना, काय घरची माणसं जाऊ मग एक रुपया घरी जाऊ नाही लागत.
काय भाव गेला हो काका?
सतराशे गेला ना साहेब, काय मजा नाही हो कांद्याला.
सतराशे.
अठराशे आणि एकोणीसशे रुपये गोणी आहे कांद्याला खादीची.
हा ना, बरोबर आहे. कांद्यानं रडवला आता,
मग रडवलं कांद्याला, रडवलं, फडणवीस नाही रडवलं.
फडणवीस नाही रडवलं, सरकार स्थापन झालं लगेच <laughs> लगेच गाजर देऊन टाकलं शेतकऱ्यांना.
हा, सरकार स्थापन झालं आणि दिलं शेतकऱ्याला हे करून. मग गाजर दिलं गाजर.
बरोबर आहे. चांगला माल आहे पण भाव नाही भेटला.
हा ना, मग येलोराचा माल आहे का? येलोरा कंपनीच बियाणं आहे, बियाणं महाग, सोपं नाही ते.
त्यात बियाणं महाग. काय भाव गेला वा? का काय भाव जायले?
सतरा साठ साठ.
सतराशे आठ साठ. बर, सतराशे साठ गेलेला आहे. कुठले कुठले कुठं आली?
लबन तांडा. लबन तांडा. हे अंत्य किल्ल्याजवळ.
अंकाई किल्ल्याजवळ. सतराशे सतराशे साठ ना?
खाली बरं. हा, टँकरना पाणी वाहील त्याला.
बर, टँकर ना पाणी वाहून आणि आज सतराशे साठ भेटू राहिलं भाऊ. वाईट आहे.
एक हजार रुपये काय पिकवायला खर्च आहे.
<laughs> पाणी विकत आणलं.
पाणी विकत आणलं.
लाल कांदा आहे. काय भाव जायले हो?
सोळाशे. बर, सोळाशे गेलेला आहे. सोळाशे. कुठला आहे माल? चांदवड. बर, हा काय भाव गेला हो? का हो? काय भाव जायला?
दोन हजार सव्वीस.
दोन हजार सव्वीस गेलेला आहे. क्वालिटी चांगली, भाव नाही भेटला. माल कांदा आहे. काय भाव जायला वा?
तेवीसशे.
तेवीसशे. कुठला आहे माल?
तळेगाव.
तळेगाव. बर, तेवीसशे गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं?
ते नारळी.
नारळी. तेवीसशे गेलेला आहे. हा काय भाव जायले?
एकवीस एक जाईल.
एकवीस एक. बरं, कुठला आहे माल? तळेगावचा. एकवीस एक गेलेला आहे. ड्राय माल आहे.
पंचवीसशे साठ रुपये.
पंचवीसशे साठ. बरं, लाल कांदा आहे. काय भाव जायले हो? काय भाव जायले?
चोवीसशे भाव.
चोवीसशे बावन्न जायले. मार्केट कमी.
कमी.
कुठले? कातरणी. चोवीसशे बावन्न गेलेला आहे. काय भाव जायले वा? सोळाशे साठ. बर, काय भाव गेला?
दोन हजार.
दोन हजार. कुठले? कातरणी. आज झोपूनच घेतला तुम्ही डायरेक्ट. <laughs> झोपवले शेतकरी, झोपवले भावानं. काय भाव गेला?
एकोणावीसशे रुपये.
एकोणावीसशे.
एकोणावीसशे.
आज परत डाऊन आहे.
हा, कालच्या पेक्षा एकशे चौदा रुपयाने कमी गेलेला आहे.
एकशे चौदा रुपयानं कालपेक्षा कमी गेलेला आहे.
चांगला होता आज, काल थोडा बुरका होता, तरी पण एकशे चौदा कमी गेला.
तरी आज कमी गेला, तरी कमी गेला आज. हं?
मार्केट रोज रोज डाऊन होऊ राहिले, काय करायला पाहिजे?
काय करायला पाहिजे शेतकऱ्यांनी?
अवघडच झालं.
शेतकऱ्यांना रडवलं कांद्यानं.
हा ना, रडवलं. खर्च वसूल नाही होणार आता, लय अवघड.
लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. एक साईज माल आहे, कलर चांगला आहे, साईज मोठी. काय भाव जाईल दादा? सत्तावीसशे. बर, सत्तावीसशे गेलेले. पावती बघू शकता, two thousand seven hundred rupees. कुठला आहे मला? आडगाव. बर, सत्तावीसशे गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता, एक सारखी गाडी निघालेली आहे. काय भाव गेला? सव्वीसशे शेहेचाळीस. कुठला आहे माल? कातरणी. सव्वीसशे शेहेचाळीस गेलेला आहे. ड्राय माल आहे एकदम. बियाणं कोणतं होतं याचं? नारळी. सव्वीसशे शेहेचाळीस गेलेला आहे, बघू शकता. नारळी बियाणं आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले हो दादा? सत्तावीसशे ऐंशी गेलेला आज. आज परत डाऊन आहे काय? आज डाऊन आहे. सत्तावीसशे ऐंशी गेलेला आहे. शेतकऱ्यांचा माल आहे, भारी माल असतो, दररोज राहते, पण मग आज सत्तावीसशे ऐंशी गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं याचं? नारळी. बरं, कातरणीचा माल आहे ना? लाल कांदा आहे. काय भाव जायले?
सव्वीसशे एक.
सव्वीसशे एक. कुठला आहे माल? कातरणीचा माल आहे. बियाणं कोणतं होतं?
हे नारळी.
नारळी आहे का? बरं, काय भाव गेला हो?
सव्वीसशे तेवीस गेलेला आहे. कुठला आहे माला? कातरणीचा माल आहे. सव्वीसशे तेवीस गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं?
बियाणं घरीच तयार केलं.
घरीच तयार केलेलं आहे. सव्वीसशे तेवीस गेलेला आहे. कातरणीचे माल चांगले राहते बा. काय भाव गेला?
बावीसशे बावन्न.
बावीसशे बावन्न. कुठला आहे माल?
पुरी पुरी.
पुरी. बर. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. चांगला माल आहे, ड्राय माल आहे. काय भाव जायले? चोवीसशे का? बरं, चोवीसशे जायले. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. एक साईज माल आहे, कलर चांगला आहे. काय भाव गेलो? अठ्ठावीसशे दोन. अठ्ठावीसशे दोन गेलेले. कुठला आहे माला? साळसाने. बियाणं कोणतं होतं? घरगुती का? बरं, अठ्ठावीसशे दोन गेलेलं आहे. एक सारखा माल आहे गाडीत पण खाली पण. अठ्ठावीसशे दोन. काय भाव गेलो? किती? एकोणावीसशे. कुठला आहे माल? साळसाने. बरं. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा?
बावीसशे ऐंशी.
बावीसशे ऐंशी. कुठला आहे माल? धोडंब्याचा माल आहे. बियाणं कोणतं होतं याचं? घरचं का? बरं, बावीसशे ऐंशी गेलेलं आहे. नाही, क्वालिटी बघू शकता, साईज मोठी आहे. काय भाव राहिले?
हे काय पावती ना, पहा ना.
चोवीसशे साठ. चोवीसशे साठ गेलेलं आहे.
कोणत्या ग्रुपला आहे पण?
Sheti Katta, Sheti Katta युट्यूबला.
हा, भाव वाढवायला लागायला परवडत का?
हा ना, चोवीसशे साठ गेला ना आज.
अहो चार पाच हजाराचं मार्क कांद्याचं मार्केट होत, माल तसा आहे तो.
पाच सहा दिवसात एवढं डाऊन झालं नाही.
मग
काय भाव गेलो? एकोणावीसशे. बर.
ठीक आहे, आलं पुढे गेला का?
कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव राहिले?
सव्वीसशे.
सव्वीसशे गेलेले. पावती बघू शकता. कुठला आहे मला? विखरणी. सव्वीसशे गेलेला आहे. कोणता होता? चायना. बरं, विसापूरचा माल आहे. सव्वीसशे गेलाय ना? बर. काय भाव गेलो? सत्तावीसशे. कुठला आहे माल? विसापूर. सत्तावीसशे. बियाणं कोणतं होतं?
घरगुती.
घरगुती. बरं. पंधराशे. चौदाशे. बरं, चौदाशे गेली गोल्टी. कुठली गोल्टी? तांगडी. ही काय भाव गेली? तेराशे. तेराशे गेलेली. कुठली गोल्टी? तांगडीची. काय भाव जायले आज? सतराशे. सतराशे गेलेला आहे. कुठला आहे माल? कातरणीचा माल. काय भाव जायले हो?
पंचवीसशे एक्क्याऐंशी.
पंचवीसशे एक्क्याऐंशी गेलेला. पावती बघू शकता. Two thousand five hundred eighty one rupees. बियाणं कोणतं होतं?
लाल डबल पत्ती.
लाल डबल पत्ती. सत्तावीसशे. कुठला आहे माल?
कातरणे.
कातरणी. सत्तावीसशे गेलेलं आहे. बियाणं कोणतं होतं?
साधायचं आहे ना.
साधा. बर. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, क्वालिटी चांगली. भाऊ काय राहिलो? सतराशे. सतराशे. या पंचवीसशे सव्वीसशे राहिले ना, ही सतराशे का बर? हे लय मोठा फरक पाडला इकडं. सतराशे गेलेले. कांदा सारखाच आहे. हा सव्वीसशे आणि हा सतराशे गेलेला आहे.
ऐंशी रुपया.
पंचवीसशे ऐंशी. कुठला आहे माल?
कातर नाही.
कातरणीचा का? बरं, पंचवीसशे ऐंशी गेलेला आहे. पावती बघू शकता. बियाणं कोणतं होतं बाबा?
डबल पट्टी चायना.
चायना डबल पत्ती कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, क्वालिटी चांगली आहे. काय भाव जायले हो? सव्वीसशे सहासष्ट. कुठला आहे मला? कातरणीचा. सव्वीसशे सहासष्ट गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले? चोवीसशे. कुठला आहे माल? विसापूर. बियाणं कोणतं होतं? येलोराचं बियाणं आहे. येलोरा डबल पत्ती ही चोवीसशे गेलेला आहे. हो, हा काय भाव गेला हो?
साडे एकवीस गेला रे भाऊ.
किती?
साडे एकवीस.
साडे एकवीसशे. साडे एकवीसशे गेलेला आहे. बघू शकता माल. कुठला आहे माल?
कातरणी.
कातरणी. बर.